नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज अगदी साधा व्हिडिओ आपण घेऊन आलोय. दिसायला खूप हा जो नेकलेस आहे तो छान दिसतो, करायलाही सोपा आहे. त्यासाठी तुम्हाला थोडंसं सामान लागतं आणि मुलींना देण्यासाठी किंवा आपल्या रोजच्या वापरासाठी हा नेकलेस तुम्ही बनवू शकता. तर नेकलेस आणि कानातली यासाठी मी 3 कमळाचे पॅचेस इथे घेतले आहेत, त्याला कुंदन पण म्हणतात. तर नवीन प्रकारचे हे कमळाचे पॅचेस आहेत, विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत. हे मोठ्या आकाराचे येतात बऱ्यापैकी. त्याच्यानंतर आपण बॉलपिन घेतल्यात 5 mm चे मोती, आणखीन गिअर वायर घेतली, गिअर लॉक, गिअर हायडर घेतलाय. आता ज्या आपल्या बॉलपिन असतात त्या आपण नेहमीच एकाचे दोन करून वापरत असतो, सलग बॉलपिन आपल्याला वापरता येत नाहीत. आता हे जे पॅचेस आहेत तर त्याला आपण लॉरियल्स लावून घेणार आहोत, म्हणजे ते अजून छान दिसतील. लॉरियल म्हणजे त्याच्या खाली जे लटकन्स असतात किंवा झुमकी असतात ते आपण लावून घ्यायचे, घुंगरू टाईप असतात, बरेच त्याला नावं आहेत. पण हे आयते आपण वापरत नाही आहोत, इथे तयार करून वापरतोय. तर त्याला खालच्या बाजूला होल्स आहेत, प्रत्येक होलमधनं आपण एक बॉल पिन त्याच्यामध्ये 3 mm चा मोती घातलाय आणि अशा प्रकारे फक्त 2 राऊंड करून कट करून घेतोय. पूर्ण ती वायर आपण गुंडाळायची नाही, नाहीतर ते घट्ट होतात आणि हलत नाहीत. त्याच्यामुळे आपण फक्त त्या मोत्याभोवती दोनदा राऊंड करतोय आणि ते कट करतोय. अशा प्रकारे आपण एकूण 9 इथे जे घुंगरी आहे ते लावून घेतोय. तुम्हाला जर क्रिस्टलच्या हव्या असतील या ठिकाणी तर त्या पण तुम्ही लावू शकता. पण बेसिक ज्या मोत्यांच्या आहेत 3 mm चे तर ते लावून घेतोय. अशा प्रकारे आपले पूर्ण हे मोती लावून झालेत. हे बघा किती छान लुक त्याचा दिसतोय आत्ताच. तर ह्याच्यापासून तुम्हाला हा झाला आपला पेंडंट, ज्यापासून आपल्याला माळ तयार करायची किंवा नेकलेस तयार करायचा आहे. त्यासाठी आपण गिअर वायरचा साधारण 1 फुटाचा तुकडा इथे कापून घेतलाय. त्यानंतर इथे हे बघा मी कसं करते हे व्हिडिओ नीट बघा, कारण हा प्रकार खूप जणांना नवीन आहे. क्रिम्प हायडर म्हणून एक दोन त्याचे हे असलेला पार्ट असलेला एक लॉक येतो. तर त्या लॉकमध्ये मी पहिलं गेअर वायरचं एक टोक घातलं, मग क्रीम बीड लॉक घातलं. आता क्रीम बीड लॉक मी इथे दाबून घेते आणि त्याच्या आतून मी वायर पास केलेली आहे. यानंतर हे दोन्ही टोकं आपल्याला जुळवून घ्यायची आहेत, एकत्र करायची आहेत. त्याच्या वरच्या बाजूला होल आहे ते जॉईन करून घ्यायचे आणि मग त्याच्यात जंप रिंग टाकायची. जंप रिंग सुद्धा वापरताना फाकवायची नाही, ती नेहमी ट्विस्ट करायची. एक टोक पुढे एक टोक मागे अशा पद्धतीने तिला वाकवायचं आणि आतमध्ये घातल्यावर परत आहे त्या स्थितीत आणून ठेवायचं, जेणेकरून त्याचा जो टोक असतं ते बरोबर बंद होतं आणि ही जंप रिंग नंतर निघत नाही. या प्रकारे जर तुम्ही कुठल्याही नेकलेसचा कॉर्ड बनवली तर ती शक्यतो निघून हातात येत नाही. नाहीतर बरेचदा ही कंप्लेंट असते की अशा प्रकारे गिअर लॉक जे आहेत ते तुटून सगळे मोती विखुरतात. तर तुम्ही असा प्रयत्न करून बघा. क्रीम हायडर म्हणतात त्याला, तर त्याचा यूज करा. आपण एका ठिकाणचं लॉक केलंय, थोडासा तुकडा खाली सोडून दिलाय. आता दुसऱ्या ठिकाणचा जो आपला टोक आहे वायरचं, तर तिथून आपण 5 mm चे ट्रिपल लेअरचे मोती घालतोय. आपल्याकडचे जे मोती आहेत हे क्लाससाठी सुद्धा आणि एरवी वापरासाठी सुद्धा ट्रिपल लेअरचेच आपण वापरतो. ट्रिपल कोटिंग पण म्हणतात. हे चांगल्या प्रतीचे प्रीमियम क्वालिटीचे मोती आहेत, आपल्याकडे विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत आणि आपण क्लासमध्ये पण हेच वापरतो. ह्याच्यामुळे बनवलेले दागिने हे शक्यतो लवकर त्याच्या शाईन जात नाहीत आणि बरेच दिवस हे दागिने तसेच्या तसे चांगले राहतात. तर हे आपण घालून घेतलेत, हे अंदाजाने घालायचंय. 18 इंचाचा आपण इथे हे बनवतोय, नेकलेस बनवतोय. गळ्याच्या थोडासा खाली येईल हा, जसं आपण मंगळसूत्र छोटं बनवतो त्याच प्रकारे. तर म्हणून आपण त्या अंदाजाने मोती घालायचे आणि त्यानंतर डायरेक्टली आपण या कुंदनमधून वायर पास करून घेतोय. आता हे कमळ आहे, कमळाच्या खाली आणि वर दोन्हीकडे होल्स आहेत, तर वरच्या बाजूचे जे होल आहेत तिथून आपण आरपार ही वायर पास केली आहे. आता जेवढे मोती आधी घातले आहेत तेवढेच मोती आपल्याला नंतर घालायचे आहेत. कधी कधी मोती चिकटलेले येतात, तर असे मोती बाजूला ठेवून द्यावेत. जेव्हा तुम्हाला रिकामा वेळ असेल तेव्हा कटर घेऊन एकाचे दोन असे हलक्या हाताने करून ठेवून द्यायचे. ते काही वाया गेले असं होत नाही, पण जेव्हा कोटिंग होतं तेव्हा ते एकमेकाला चिकटले जातात. तर असे दोन्ही आपण जे सर आहेत ते ओवून घेतलेत.
आता त्याची जी लांबी आहे ती व्यवस्थित मॅच करून घ्यायची, कुठे कमी कुठे जास्त असं नको. पुन्हा आपण पहिल्याच प्रकारे इथे क्रीम बीड हायडर टाकलेला आहे किंवा एक प्रकारचं लॉक म्हणू शकतो त्याला. त्याच्यानंतर क्रीम बीड लॉक टाकलेला आहे, म्हणजे एक छोट्या प्रकारचा सोनेरी मणी असतो जो चपटा होतो नंतर दाबल्यानंतर, पण आपल्याकडचे जे रेग्युलर सोनेरी मणी असतात ते चपटे होत नाहीत, ते तुटतात दाबले तर. पण हा मात्र चपटा होतो आणि त्या ठिकाणी तुमची वायर लॉक होते, त्याच्या पुढे मागे मणी जात नाही. आणि इथून आता परत आपण खालच्या बाजूला वायर ही पास करून घ्यायची आहे. वायर ही खालच्या बाजूला कट करताना मात्र थोडासा तुकडा ठेवून मग कट करा. आता मी दोन मण्यातनं दोन मोत्यातून आतमध्ये घालून मगच पुढचा भाग कट करणार आहे, जेणेकरून कितीही तुम्ही ह्याची काळघाल केलीत गळ्यातनं तरी पण हे लॉक निघणार नाहीत आणि बरेच दिवस हे आपलं तसंच्या तसं सेटिंग राहील आणि दिसायलाही छान दिसतं, फिनिशिंग दिसतं. ह्यामुळे दोन्हीकडे आपण टाकून घेतलेत. इथे पण आपण जंप रिंगच लावणार आहोत, आणखीन जंप रिंगच्या नंतर हुक लावणार आहोत. इथे तुम्ही फिश हुक जो आहे तो पण टाकू शकता किंवा इथे मी एस हुक टाकतेय, एसच्या आकाराचा हुक असतो हा सुद्धा टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला हा छोटासा छानसा नेकलेस तयार झालाय आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर ह्याचे कानातले पण अगदी सिंपलसे आपण हुक लावून तयार केलेले आहेत. तर छोटूसा मुलींना देण्यासाठी किंवा घालण्यासाठी, आपल्याला हळदी कुंकू समारंभात घालण्यासाठी खूप हेवी नको असेल तरी हा नेकलेस तुम्ही बनवू शकता. याची बनवण्याची कॉस्ट साधारणपणे एक 50 रुपये आहे आणि सेलिंग कॉस्ट मात्र 150 ते 200 रुपये सहज जातो हा. कानातल्या सहित करा किंवा विदाऊट कानातल्या सहित, विदाऊट हे करा, पण खूप छान दिसतो दिसायला. आता कमळाच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळे कुंदन घाला, चंद्र घाला, काही तुम्ही इथं कॉम्बिनेशन करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.